तर मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडागोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देवी असो, देव असो, देवीचे गण असो, चेडेगोटे असो, मित्रांनो त्यांच्याविषयी गुपित माहिती सांगणार, सत्यावर माहिती सांगणार, अभ्यास करून, रिसर्च करून, वारवरधाऱ्या माणसांकडून, पुजाऱ्यांकडून, आलेल्या लोकांना अनुभवांकडून आणि मित्रांनो गुरुवरांकडून आम्ही माहिती घेत असतो, रिसर्च करत असतो, अभ्यास करत असतो आणि तुम्हाला सांगत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिले नाही पाहिजे. देवादिकांविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला कळावी, काय खरं आहे काय खोटं आहे तुम्हाला कळण्यासाठी आम्ही झुंजत असतो आणि तुम्हाला माहिती देण्याचं काम करत असतो. यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो फक्त स्वतःची गादी दाखवणे, त्याच्यानंतर याला असा फरक पडला, त्याला तसा फरक पडला, तो अधिकारी आहे, तो असा आहे, तो तसा आहे म्हणून असं दाखवत असताना स्वतःच्या गादीची स्वतःच ते मार्केटिंग करत असतात किंवा इतरांना मित्रांनो हे माझ्याकडे आला होता, हा माझ्याकडे आला होता, मग त्यांचेच लोकं ते उभा करत असतात. मित्रांनो ते तसं काही नसतं. कधीही सोशल मीडिया मित्रांनो माहिती देण्यासाठी आहे, दाखवायचं वेगळं आणि करायचं वेगळं असं देखील चालू आहे. काय बुवा बाबांची फी मित्रांनो फक्त कौल घेण्याची फी एकवीसशे रुपये आहे, व्ही आय पी दर्शनासाठी पाच हजार रुपये आहे आणि ज्याला लवकर यायचं त्याचे मित्रांनो दहा हजार रुपये हे घेत असतात. बाकीच्या विद्या तर वेगळ्या असते तर लाखाच्या वर जात असतील. काय काय लोक मित्रांनो ज्याला गेनमाळी येत नाही किंवा काय गेनमाळीचा अर्थ देखील माहीत नाही तो मित्रांनो यूट्यूबवर व्हिडिओ बघून बघून लोकांची गेनमाळ घालतो. सांगायचा उद्देश एवढाच आहे, ज्याच्यामध्ये ह्या लोकांना प्रॉफिट दिसतं तर ते लोक करायला सुरुवात करतात. जसंच की मित्रांनो एखादी मोठी कंपनी असेल किंवा आयफोन असेल तर चायना लोक आयफोनसारखं मॉडेल काढायला बघतात, म्हणजेच की प्रत्येकाची कॉपी चालू आहे असल्या देखील हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून सांगायचा उद्देश आहे की मित्रांनो आपली माहिती ही गुपित असते, सत्यावर माहिती असते, ज्याला पोळत असेल तो खोटा हे मात्र लक्षात ठेवा. पण आपलं चॅनल असं आहे मित्रांनो, जे खरे आहे ते खरीच माहिती सांगायचं, बाकी काही नाही. म्हणून तुम्ही सर्च करून बघा मित्रांनो, प्रत्येक मित्रांनो पंथांना देखील आम्ही सपोर्ट करतो, प्रत्येकांचे कौल देखील घेतो. दोनशे एकावन्न रुपये घेण्याचं मागं एकच कारण आहे मित्रांनो की मी समोर जर माझ्या कोणी येत असेल मी त्याच्याकडनं पैसे घेत नाही. जर तुम्ही ऑनलाईन कौल घेत असेल तर मित्रांनो मला खानादाना देऊनच कौल घेतला जातो, त्याशिवाय घेतला जात नाही. त्याचे प्रूफ पण आहेत मित्रांनो माझे, हे देखील मी त्यांना दाखवत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. दोनशे एकावन्न रुपये घेण्याचं पण देखील काय आहे, तुम्हाला प्रसाद लावून बघायचा असेल, देवाला कौल लावून बघायचा असेल किंवा तुमच्या मागं आडा पिडा साडेसाती गेनमाळीविषयी शंका असो, गुरुविषयी शंका असो किंवा तुमच्या अंगातल्या वाऱ्याविषयी शंका असो, कुठलीही शंका जर तुम्हाला बघायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या आहेत ते पूर्णपणे अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. जेवढं काय असेल ते मित्रांनो सत्य तुमच्यापर्यंत पोचावं आणि तुम्हाला खरी आध्यात्मिक विषयी खरी माहिती प्राप्त व्हावी म्हणून आम्ही झुंजत असतो आणि मित्रांनो इकडं तिकडं जाऊन तुम्हाला माहिती सांगण्याचं कार्य करत असतो आणि तुम्हाला मित्रांनो फरक पाडण्याचं देखील आम्ही कार्य करतो. जर मला कमेंट करून किंवा फोन करून विचारत असतात, दादा धावजी बाबांना व काळूबाईला प्रसन्न करण्यासाठी काय उपाय करावे, त्यांची पूजा अर्चना कशी करावी, त्यांना चांदीच्या मुकुटात घ्यावं का, त्यांना सोन्याच्या मुकुटात घ्यावं का, त्यांना पितळाच्या मुकुटात घ्यावं का, का पाषाणाच्या बॉडीमध्ये दगडांमध्ये त्यांना घ्यावं का, का फायबरच्या बॉडीमध्ये तयार करून घ्यावं का. काय काय लोकं धावजी बाबांविषयी काळूबाईंविषयी बोलत असतात की काय काय लोकं कसे असतात मित्रांनो, ज्याच्या अंगामध्ये काळूबाईचा वार आहे त्याला जास्त गोष्टी माहीत नाहीत, त्याच्यामुळे ते काय करतो एखादा सर्च वगैरे करतो यूट्यूबवर, तोच माहिती घेतो आणि तसं ते करावं लागतो. पण तसं म्हणायला गेले की धावजी पाटलांना जर पूर्वीच्या काळामध्ये जर तुम्ही गेले डीपमध्ये एकदम पूर्वीच्या काळामध्ये एकोणीसशे शतकामध्ये जर तुम्ही गेले तर मित्रांनो त्या काळामध्ये असं फायबर बॉड्या किंवा मित्रांनो चांदीचे मुखवटे, सोन्याचे मुखवटे हे तर मित्रांनो पहिल्यापासून नसायचेच. तसं म्हणायला गेलं की अंबाबाईची मूर्ती कशाची आहे मित्रांनो, पाषाणाची आहे. काळूबाईची मूर्ती आज देखील पाषाणाची आहे. प्रत्येक देवाचं जे शस्त्र आहे मित्रांनो हे दगडी पाषाणाचं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. त्याचा कोरण्याचा देखील प्रत्येक जातीवंतांना मानपान आहे हे मात्र लक्षात ठेवा. कुठलाही देव असो मित्रांनो पूर्णपणे सोन्याचं नाही, त्याला सोनं लावलं गेलं, तसं डेकोरेट करण्यात आलं. ज्याला ज्याला लोकांना पावली देवी देव असो त्यांनी तसं चांदी सोनं अर्पण केलं, तेव्हापासून ते लावण्यात आलं. मग लोकांनी चांदीचे मुखवटे अशा अशा व्हेरायटी नवीन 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 यायला लागलेल्या. मग लोकं म्हणायची, मग एखादा बुवा बाबा म्हणणार तुम्हाला काळूबाईची गेनमाळ करायची आहे तर चांदीचाच मुखवटा लागतो, धावजी बाबाची गेनमाळ करायची आहे तर तुम्हाला चांदीचाच मुखवटा लागतो. देव कधीही पैशापोटी मित्रांनो तुम्हाला प्रसन्न होणार नाही. देव कुठलाही असो, काळूबाई असो, अंबाबाई असो, येडाई असो, कुठलीही देवी असो, देव असो, हे पैसा बघून तुम्हाला कधीही प्रसन्न होत नाही. मी भरपूर व्हिडिओ बरोबर बनवले तुमच्यासाठी, भरपूर. काय खरं काय खोटं, ज्याला आध्यात्मिक माहीत नाही, काळूबाईचा इतिहास, धावजी बाबाचा इतिहास माहीत नाही, तो यूट्यूबवर धावजी बाबांचा वेगळ्या पद्धतीने इतिहास सांगतोय, इंटरनेटचा इतिहास शोधून सांगतोय किंवा इतर दुसऱ्यांची कॉपी करून इतिहास तुम्हाला सांगतोय, तुम्ही त्यांच्या जाळ्यात पडताय. आजकाल सोशल मीडियावर ते पण चालू झालेलं आहे ट्रेड, हे मात्र लक्षात ठेवा. माझा उद्देश हे नाही की मी खरं आहे ते खोटं आहे, नाही मित्रांनो, जे पण आहे ते बी सत्य आहेत, मी पण सत्य आहेत, पण तुम्हाला ते ओळखता आलं पाहिजे कोण सत्य आणि कोण खोटं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मग काय काहींचे असतात, दादा आम्ही चांदीचा मुकुट आणतो, देवी मला पावलीच नाही, मी फायबरची बॉडी घेते, मी तिचं बघून असं करते, मी तिचं बघून असं करते. तर मित्रांनो तुम्ही मोहमायामध्ये अडकत चाललेलं आहे. देवाची भक्ती तर तुमच्याविषयी असेल नसेल हे तुमच्या मनालाच माहीत आहे का देव घेताय पैशापोटी घेताय हे पण कळत नाही. काय काय लोकांना असं वाटतं की गेनमाळ करतात म्हणलं की माझ्याकडे आता पैशाचा पाऊस पडेल, माझ्याकडे पैसा पाणी येईल. तर मित्रांनो देव हा तुम्हाला पैसा पाणी देण्यासाठी नसतो, सुख समाधान देण्यासाठी असतो, नाही असं नाही आहे. पण तुम्हाला मित्रांनो तुमच्याच कष्टानं कमावं लागतं सगळं. फक्त आशीर्वाद देण्यासाठी तुमच्या हातून त्यांची सेवा घडावी म्हणून तो तुमच्या घरात येत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय लोकं म्हणतात चांदीमध्ये घेऊ का त्याच्यामध्ये घेऊ, मित्रांनो तुम्ही कशामध्ये पण घ्या. मी असं म्हणत नाही की तुम्ही चांदीमध्येच घ्या, दगडामध्येच घ्या, गोठ्यामध्येच घ्या, कशामध्ये पण घ्या, पण मित्रांनो प्रामाणिकतेपणे देवीची असो देवाची सेवा करा. आई काळूबाई हे सोन्या नाण्याची मित्रांनो कधीच नाही आहे, भुकेलेली कधीच नाही आहे. आई अंबाबाई देखील म्हणते तिला मित्रांनो सोन्या चांदीपेक्षा प्रिय तिची कवड्याची माळ आहे. तसंच मित्रांनो काळूबाईला नो चांदी सोन्यापेक्षा खऱ्या भक्ताची तिला आण आहे.
धावजी पाटलांनी जेव्हा मित्रांनो मनुष्यरूपे अवतार होते धावजी पाटील, त्या टायमाला धावजी बाबांकडे जमला होता, शेती होती, पैसा पाणी होता, काय होतं त्याच्याकडे? ते राजे महाराजे होते नव्हतेच ना, ते देवरूपे अवतार होते मी बरं का. पण त्यांनी कष्ट भोगलं, महिलामध्ये कष्ट भोगलं नाही मित्रांनो. तुमच्या आमच्यासारख्या शेतामध्ये जेवले, मसन वाटत राहिले. पण मित्रांनो आज लोक त्यांना मित्रांनो चांदीच्या रूपात घेतात, कोण सोन्याच्या रूपात घेईल की मला धावजी बाबा जास्त पावेल. नाही मित्रांनो, त्यांना कशाही रूपात घ्या, कशामध्ये पण घेऊ नका, पण मनानं हाक मला, मनातून पूजा करा, त्याच्या वाऱ्या करा, त्याच्यापाशी जाऊन रणगाणा करा, रडा त्याच्यासाठी मित्रांनो. शंभर टक्के ते देव तुम्हाला पावायला कधी कमी पडणार नाही मित्रांनो. आयुष्यभर भिक्षा मागून खाणारा आज त्याची सोन्याची लंका करून ठेवलेली आहे माणसांनी. म्हणजेच की ज्याने आयुष्यामध्ये भिक्षा मागून खाल्लं, लोकांना समजून सांगितलं की हे मोहमाया, जेवढं आहे तेवढंच राहावा. ते म्हणतात ना, श्रीमंती आली की माजू नका आणि गरिबी आली की लाजू नका. तसं प्रकार हे साधू संतांनी सांगून गेले, पण आम्ही कधी ऐकलेच नाहीत महाराज. आम्ही फक्त लोक काय म्हणतील ते सांगण्यावरूनच. काळूबाईला काय सेवा लागते हो? काळूबाईला तुम्ही बोकड बळी द्या, कोंबडा बळी द्या, कधी काळूबाई तुम्हाला बोलले आहे का? बोकड बळी, कोंबडा बळी हा त्यांच्या दैत्यांना जातो आणि तो दैत्यांना अखंड जातो मित्रांनो. जसंच की तुळजापूरमध्ये बली दिली जाते, हे अखंड होमाला जाते, त्याचा तुकडा, त्याचा मांस कोणीही ग्रहण करत नाही, ते दैत्यालाच गेलं. म्हणजेच की कोणाला मित्रांनो चवीसाठी कोण खात नाही, ते दैत्याचं मन दैत्याला गेलं. पण आजकाल माणसं कसे झालेत, रक्त द्यायचं मित्रांनो दैत्याला आणि त्याचं मांस खायचं आपण, म्हणजेच की आपणच एक प्रकारचे दैत्य आहेत. म्हणजे आपल्यालाच ते लागतं मित्रांनो. कामं बी आपणच करणार, दैत्य पण आपणच होणार आणि देवाला मित्रांनो वेगळ्या प्रकारे नमस्कार करणार की माझं चांगलं होऊ दे. तर मित्रांनो बघा, ते तुमच्या हातात आहे, बळी द्या किंवा ना द्या. मी तर सांगून सांगून मित्रांनो साधू संतांचं तुम्ही ऐकलं नाही आणि माझं तुम्ही काय ऐकणार आहे. व्हायला मित्रांनो भाजी भाकरीची भुकेले जर त्यांच्या चेड्या गोट्याला द्या असेल, दही भात द्या, नारळ अर्पण करा, एखादा अंडा अर्पण करा, बळी द्या अगर ना द्या, हे तुमच्या हातात आहे मित्रांनो. मी तर काय सांगू शकत नाही, पण देऊ नका बी असं म्हणू शकतो मी, द्या पण म्हणू शकत नाही मित्रांनो मी. म्हणजेच की मित्रांनो तुम्ही कवळा जरी बळी दिला, आपल्या ग्रंथांमध्ये पाच प्रकारचे बळी आहेत मित्रांनो, ते बळी तुम्ही द्या मित्रांनो. जसे कवळा असेल, नारळ असेल, लिंबू असेल, अद्रक असेल, ते अशा प्रकारचे तुम्ही बळी द्या मित्रांनो. कुठल्याही देवानं त्या काळामध्ये मित्रांनो रक्त मागितलं नाही, मांसाहारी कधी जेवलेलंच नाही ते. मा तारा असो, उग्र देवस्थान असो, मशानकाली असो मित्रांनो, त्याची त्याची उत्पत्ती बिचारी त्याच्यासाठी झालेली. आज मशानकाली मशानमध्ये बसण्याचा अर्थ काय, लोकांनी तिला जगून दिलं नसतं मित्रांनो. ह्या कामाला बोलव, त्या कामाला बोलव, त्याच्यासाठी कर, माझ्यासाठी कर, हेच काय. पण कोणी मित्रांनो देवाला फक्त तूच पाहिजे म्हणून कधीही कोण पूजा करत नाही, लक्षात ठेवा. आज गुरुकडे तुम्ही जाताय तर गुरुला काय ना काय मागण्यासाठी जाताय, मलाच गुरु पाहिजे म्हणून तुम्ही कधी असं गेलेत का? मला तूच पाहिजे, तुझं देणारे जे उपकरण असतील, जे की तुम्हाला बंगला गाडी देशील ते नको आहे मला, तू देशील देशील ते तुझ्या हातात आहे, पण मला तूच पाहिजे म्हणून असं कोण देवाला गेला आहे का मित्रांनो? तोच खरा भक्त असतो. हा, आता काय काय लोक भक्ती करतात त्याच्या त्याच्याप्रमाणे करा मित्रांनो. आजकाल कसं झालेलं आहे, दाग दागिना घातलेला माणूस म्हणजेच की मित्रांनो आजकालचे बुवा बाबा जे गेनमाळ करतात लाख लाख दोन दोन लाख रुपये घेऊन, भरपूर प्रमाणे सोनं घालतात. पण ते मित्रांनो काळूबाई त्यांना प्रिय नाही, ते पैशापोटी तसं करतात. पण खरा भक्त जे झोपड्यामध्ये राहून सदैव ते आईला हाक मारतो ना, त्याचं कधी मैल होईल हे सांगतात ना. अशी मांढरची काळूबाई, आदिमाया शक्ती अंबाबाई आहे, असे तुमचे कुळदेवता आहेत मित्रांनो. त्यांना कधी पैशापोटी लालच नाही. हे मार्केटिंगचा प्रकार आहे मित्रांनो. हे बुवाबाबांच्या तुम्ही दागदागिने बघताय, सोनं नाणं करताय, हे मार्केटिंगचा एक खेळ आहे. त्या खेळामध्ये तुम्ही पसंत चाललेला आहे मित्रांनो. त्यांच्या नाद सोडून जर तुम्ही फक्त देवाचीच भक्ती केली, अहो दीक्षण गेनमाळ करायला खर्च लागतोच किती, बरोबर बरोबर ना. गेनमाळ ह्या औसनं केले जाते, औसनं केले जाते. जसंच की बाबा मंडप राहायला पाहिजे, देवीच्या मूर्त्या गाजत वाजत आल्या पाहिजे, होमामध्ये नाचलं पाहिजे. हे होमाचं वगैरे हे मित्रांनो पूर्वीपासून चालत आलेलं आहे. गेनमाळ हे पूर्वीपासून चालत आलेलं आहे, असं नाही की नाही. पण पहिला कसं होतं, पहिला लोक हे दीक्षा द्यायची, म्हणजेच की मंत्र फुकायची, पूजा वगैरे सांगायची. पण आजकाल कसं झालेलं आहे, मोठमोठे डी जे लाव, मोठमोठ्या फटाकड्या लाव, मोठमोठे असे धिंगाणा कर किंवा दारू पिऊन हे कर, असे काही काही गेनमाळच्या टायमाला होतात. ज्या टायमाला बकरे वगैरे कापतात त्या टायमाला बेवडं पण आलेच. पण मित्रांनो गेनमाळ हे मित्रांनो औसाची आणि गुरुदीक्षा जे काही पारंपरिक पद्धत आहे, होमाचा कार्यक्रम, रास उचलण्याचा कार्यक्रम हे पारंपरिक आहे. एक प्रकारची वाऱ्याची परीक्षा आहे मित्रांनो, पारंपरिक आहे. पहिल्याच्या परीक्षा तर लय खतरनाक असायच्या. सांगायचा उद्देश असा आहे की मित्रांनो काळूबाईची आणि धावजी बाबाची सेवा जसं तुम्हाला वाटतं तुम्ही तसं सेवा करा, शंभर टक्के देव तुम्हाला पावतो. देवानं कधी बोललं नाही मला नारळ फोडा किंवा मला मित्रांनो अंडी लिंब द्या, मला सोनं नाणं द्या, मला सोन्याचं हे करा, मला सोन्याचं ते करा. नाही मित्रांनो, देवाचं महत्त्व एवढंच आहे, तू मला हाक मार, मी तुझ्या हाकेला धावणार. देवाचं हेच महत्त्व आहे. अकरा मंगळवारचा व्रत करा, उपवास वगैरे तिचे करा मित्रांनो, गरिबाला दान करा, जेवढं तुमच्याकडे रुपये असतील रुपये आठण्यातले आठाने द्यायला शिका. देवपूजा व्यवस्थित करा, नामस्मरण देवीचं करा, जप तप करा, त्याच्यानंतर देवीचे वाऱ्या करा. देवीला मित्रांनो तिची ओटी खानाला ओटी भरा. ओटी दिलेले कशाला मित्रांनो, हे मित्रांनो सवासणीचं अंबाबाईचं लेणं आहे, ते लेणं तिला द्या. धावजी पाटलांचं जे लेणं आहे मित्रांनो ते धावजी पाटलांना द्या, त्यांचा खानादाना खास त्यांना द्या. पण मित्रांनो सेवा नीतिनियमाने करा. सोनं चांदी जमला हे देवाला पहिल्यापासून आवडलेलं नाही, त्याच्यामुळं भांडणं होतात. जे मोह माया आहे मित्रांनो हे देवाने सगळ्यांनी त्याग केलेले. म्हणजे काळूबाईचे मी भरपूर असे व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही पाहू शकता मित्रांनो त्याची सेवा कशी करायची, काय करायची. व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवलेला मित्रांनो की तुम्ही विचल विचल होताय. आज माझे व्हिडिओ बघितले मी वेगळा सांगतो, दुसऱ्यांचे व्हिडिओ बघितले तर दुसरा वेगळा सांगतो. अरे तुमच्या मनाला जे पटतं तुम्ही ते करा. मी असं म्हणत नाही तुम्ही माझ्याकडे, मी सत्यावर सांगणारा पोरगा आहे, मी मार्केटिंग करणारा पोरगा नाही आहे, सत्यावर सांगणारा पोरगा आहे. जे आईचं दर्शन झालं झालं ना तो पवित्र झाला आहे मित्रांनो. देवीचं दर्शन घ्यायला शिका, देवीला बोलतं करा, तिची पूजा करा, अर्चना करा. लेकाला काय हवं आहे हे आईला कळतंच मित्रांनो. आईला किती द्यावं माझ्या लेकाला, लेक माजणार तर नाही ना, लेक टाकून तर देणार नाही ना, सगळं त्या आदी मायादी शक्तीला कळतं. अरे मित्रांनो जिथं जन्म तुम्हाला मनुष्याचा रुपये दिला तिथं तुम्हाला चारा पण दिलेला आहे.
चारा पण दिलेला आहे. आता तर असं युग बदलला आहे मित्रांनो, भरपूर प्रमाणात भरपूर प्रमाणे भिकारी देखील राहिलं नाही हो. काय ना काय हाताखाली काम करून तो जगतोय, हुशार होतोय. पण आताचे कसे झालेले आहेत मित्रांनो, पहिला लोक गोंधळी यायचे, काहीतरी भजन सांगायचे, गोंधळांमध्ये इतिहास सांगायचे. आजकालचे कसे आहेत लोक इतिहास सांगायचे सोडा, सोनं नाणं सोनं नाणं बोलून गेरमाळ करतात. भरपूर प्रमाणे बघितलेलं आहे मी. देवीला, आदिमाया आदिशक्तीला असो, काळूबाईला असो, धावजी बाबाला असो, सोनं नाणं घालून जातात. आज मित्रांनो तिच्या दाराचा भिकारी म्हणूनच राहायचं, पण तिच्यापाशी कधी उत्मात करून जायचे नाही, मीपणा म्हणून कधी जायचं नाही मित्रांनो. काय काय बुवा बाबा तर असे पण बघितलेले आहेत मित्रांनो. मी देवाचा तर इतिहास तुम्हाला सांगणार नाही, पूजा अर्चना सांगणार नाहीत, पण मित्रांनो तुमच्याकडनं अर्धा तोळ्याची अंगठी घ्यायला रिकामी पण करू नका आणि अशाच्या बुवा बाबांच्या नादी पण लागू नका. भक्ती नीतिनियमाने करा. देवीचा फोटो आणा, फोटोवर पण देव प्रसन्न होतो, पाषाणामध्ये पण देव प्रसन्न होतो, चांदीच्या मुकुटामध्ये पण देव प्रसन्न होतो. रामकृष्ण परमहंसनं कालीला प्रसन्न करून आज दक्षिणेश्वर कालीला काय केलं मित्रांनो, याचा अर्थ कळला का? फक्त मूर्ती स्थापित झाली, मूर्तीमध्ये मित्रांनो जीव आणण्याचं काम हे खऱ्या भक्ताने केलं. कलकत्त्याच्या कालीला ज्यानं उतरवलं त्या दगडामध्ये, त्या पाषाणामध्ये, ते मित्रांनो रामकृष्ण परमहंस. म्हणून म्हणतो मित्रांनो, चांद असो, पाषाण असो, काही असो, त्याच्यामध्ये एवढी त्याची भक्ती करा की आदिमाया आधी त्याच्यामध्ये तिथं उतरलीच पाहिजे. धावजी पाटील त्याच्यामध्ये उतरलाच पाहिजे आणि तुम्हाला आशीर्वादच दिला पाहिजे. हे प्रयत्न करत चाला मित्रांनो. जेवढी होईल त्याची सेवा करा. मा सेवा अशी मोठी नाही आहे. तुम्हाला नागडं उघडं बसा, मशानात जाऊन तप करा, त्याच्यामध्ये जाऊन तप करा, नाही मित्रांनो, घरामध्येच तप करा, घरामध्येच ध्यान करा. नीतिनियमाने मंगळवार शुक्रवार आईसाहेबांची उटी भरा, नसल जमे तर तिची पूजा करा, पंचामृताने अभिषेक घाला, धावजी पाटाला खानादाना द्या, त्याच्या नावाचा जप करा, त्याच्या गुरुआईला प्रसन्न करून घ्या. धावजी पाटील असाही मित्रांनो, धावजी पाटील एक चेला आहे. चेला म्हणजे आदिमाया आदिशक्तीचाच, म्हणजेच मित्रांनो महाकालीचा, मशानकालीचा, तारामाचा एक प्रकारचा तो पुत्र, एक चेला आहे मित्रांनो. जर ती आदिमाया तुम्हाला शक्ती प्रसन्न झाली तर धावजी पाटील तुम्हाला आपोआप प्रसन्न होतो. हे मात्र लक्षात, एक प्रकारच्या काळूबाईचा गाडेवान आहे तो, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. पूजा नीतिनियमानं करा, जसं मन वाटेल तशी पूजा करा. पूजा जशी तुम्ही देवाघरचे करते तसं करा. अमावस्या पौर्णिमा दिवशी दही भाताचे नैवेद्य वगैरे दाखवा. लागत असेल देवीला काळे उडीद, एक नारळ, एक लिंबू तुमचं देव तुम्ही ठेवताय त्या देवघरावरनं उतारून टाकायला पण शिका, जेणेकरून नजरा वगैरे वाईट लागणार नाहीत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. माझा एवढंच तुम्हाला प्रश्न असतो मित्रांनो, तुमच्या मनातले जेवढे काय घाण आहे ते काढायचं काम मी करतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करतो. मी म्हणलं तुम्हाला काळूबाईची सेवा अशी होत नसते, काळूबाईची सेवा मशानभूमीमध्ये होत असते. मग काळूबाई डोंगरावर, उंच डोंगरावर का बसली मित्रांनो? कारण तिनं सांगितलेलं आहे, मी मसनात पण आहे, मी चांगल्यामध्ये पण आहे, मी तुमच्या घरामध्ये पण आहे, मी तुमच्या सुखात पण आहे, मी तुमच्या दुकानात पण आहे. हे सांगायचं मित्रांनो काम हे गुरु करत असतो, पण तुम्हाला ते कोणी सांगतच नाही. आजकाल यूट्यूब चॅनलवाले भलतेच काय तर लागतात, माझ्याकडे या पाच हजार रुपये द्या, दोन हजार रुपये द्या, कायला जायचं? आदिमाया आदिशक्ती ती आहे, हे नाही. तिनं आपल्याला बनवलेलं आहे, आपण तिला बनवलेलं नाही, हे लक्षात ठेवा. म्हणजेच की मित्रांनो तुम्ही कधी ना कधी तुमचं जे काय आहे मित्रांनो ध्येय म्हणजेच की मित्रांनो तुम्ही ते सोडणार आहे, आत्मा तुमचा अमर आहे. तसंच आदिमायादी शक्ती मित्रांनो कुठल्याही रूपात येऊ शकते. ती आदिमायादी शक्ती ती देव आहे. आजकाल लोक मित्रांनो देव आल्या म्हणले की स्वतःला देव समजतात. हे तुमचा अहंकारपणा काढून देवपूजा करावी हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जे काळूबाई आणि धावजीबाबा भक्त असतील तर मित्रांनो कमेंट करा, धावजीबाबाच्या नावानं चांगलं, काळूबाईच्या नावानं चांगलं. ज्या देवी देवतांचे तुम्ही भक्त असाल उद्या उद्या चांगलं लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. नेक्स्ट टॉपिकवर नक्कीच भेटूया. कोणाला काय प्रॉब्लेम असेल बिनधास्तपणे मला कॉल करा, कॉल उचलला जाईल. मित्रांनो जे काय आहे ते खरं देखील सांगितलं जाईल. ढोंग्याचा पांघरून घेणारे आम्ही नाही आहेत मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद.